की व्यवस्थांमध्ये काही लोक हे करप्ट प्रवृत्तीचे आहेत. म्हणजे माझ्या वकिली व्यवसायामध्ये काही जण हे तशा वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत, तुमच्या पत्रकारितेमध्ये आहेत, पोलीस विभागामध्ये आहेत, तसेच ते न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा भ्रष्ट मनोवृत्तीचे लोक आहेत. त्यामुळे न्यायिकता न राहता अन्याय करण्याची प्रवृत्ती काही ठिकाणी वाढलेली दिसते. ही नक्कीच आनंदाची किंवा समाधानाची बाब आहे की अनेक न्यायाधीश चांगले असल्यामुळे अजूनही व्यवस्थांवरचा विश्वास आपला कायम आहे. राहुल गांधींच्या प्रकरणामध्ये जे झालं ते 4 महिन्यापूर्वी <clears throat> सांगलीच्या भाषणामध्ये मी सांगितलं होतं की महाराष्ट्रातलं जे सरकार आहे ते बोगस मतदार याद्यांच्या भरोश्यावर आलेलं सरकार आहे. हे मी म्हणण्याचं कारण काय की माझ्याकडे ज्या इलेक्शन पिटिशन सध्या आहेत त्याच्यामध्ये कागदपत्र आहेत जे राहुल गांधींनी दाखवले तशाच प्रकारचे कागदपत्र आहेत की एकाच घरामध्ये एकाच व्यक्तीचं नाव 15 वेळा लिहिलेलं आहे, एकाच घरामध्ये 40 माणसं दाखवलेली आहेत, एकच आधार कार्ड, एकच नाव आणि एकच पत्ता रजिस्टर असलेली यादीच्या यादी आहे. जे मतदार आहेत आपल्याला मतदान करणार नाहीत त्यांचे नावं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने रद्द करण्यात आलेले आहे, मतदार यादीतून काढून टाकलेले आहे. म्हणजे 35-35 हजार मतं एकेका मतदारसंघातले काही ठिकाणी डिलीट झालेले आहेत. हे कागदपत्र महाराष्ट्रात पण आपल्याला दिसतात, तेच राहुल गांधींनी मांडलेलं आहे. आता ते मांडताना त्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्याच वेबसाईटहून कागदपत्र घेतले, माहितीच्या अधिकाराखाली कागदपत्र घेतले जे निवडणूक आयोगाकडचेच आहेत. मग निवडणूक आयोगाकडचे ते कागद नसतील समजा, तर राहुल गांधींना प्रतिज्ञापत्र करण्यापेक्षा इलेक्शन कमिशननीच एक प्रतिज्ञापत्र करावं, भारतासमोर सादर करावं की हे जे कागदपत्र सादर केले आहेत ते आमचे नाही आणि आमच्या नसलेल्या कागदपत्रांवर यांनी भाषणबाजी केलेली आहे. आणि मग राहुल गांधींवर एक गुन्हा दाखल करावा, म्हणजे कोर्टात का जायचं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, ते सिद्ध करतील की आमच्यावर गुन्हा कसा चुकीचा आहे म्हणून.
पण याच्यावर मला असं विचारायचं,
जाऊन दखल घेण्याचं अत्यंत गंभीर आणि आवश्यकतेचं तातडीचं प्रकरण आहे. सर्वोच्च न्यायालय याच्यावर दखल घेऊ शकते, सगळे उच्च न्यायालय याची दखल घेऊ शकतात. स्वतःहून सुमोटो कॉग्निझन्स घेऊन याच्याबद्दलची पिटिशन ते दाखल करून घेऊ शकतात, सरकारला ते प्रश्न विचारू शकतात. परंतु प्रश्न किंवा मुद्दा हाच आहे की सरकारला, सत्तेला आणि ताकदीला प्रश्न विचारण्याची हिंमत कोणामध्ये आहे? त्यामुळेच तर मग आपण माझं हे सतत म्हणणं आहे की न्याय जो आहे तो चांगल्या न्यायाधीशांच्या शोधात आहे भारतामध्ये. त्यामुळे तसं झालं तर माझं काय म्हणणं आहे त्यांना
माझा दुसरा प्रश्न असा आहे, त्या प्रश्न जर तडीस लावायचा असेल तर कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे.
नाही, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे आणि इलेक्शन कमिशनला जर ते कागद त्यांचे नाही असं वाटत असेल तर त्यांनी गुन्हे नोंदवावे राहुल गांधीवर. पण प्रत्येक वेळेस तुम्हीच प्रतिज्ञापत्र करा, तुम्हीच ते सिद्ध करा आणि नंतर म्हणजे मी तुम्हाला हे अत्यंत जबाबदारीने सांगतो की एका महत्त्वाच्या केसमध्ये महाराष्ट्रातल्या इलेक्शन कमिशननी काही कागदपत्र हे गायब केलेले आहेत.
जेव्हा आम्ही गेलो प्रत्यक्ष बघायला, तिथे कागदपत्र होते. माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केला तेव्हा त्यांना माहीत झालं की ही महत्त्वाची माहिती मागत आहेत. ते त्यांनी दोन महत्त्वाचे कागदपत्र गायब करून टाकलेले आहे. त्यामुळे मग आता प्रतिज्ञापत्र दाखल करा म्हणायचं आणि नंतर आपल्याच ताब्यातले कागदपत्र त्यांनी काढून घ्यायचे किंवा गायब करायचे, असं झालं तर कोण जबाबदार असणार आहे? वेबसाईट का बंद केली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने? पारदर्शकता नको आहे त्यांना. मग पारदर्शकता नको असलेल्या लोकांनी सांगायचं, पारदर्शकतेची मागणी करणाऱ्यांना तुम्ही प्रतिज्ञापत्र दाखल करा, मग त्यांनाच दोषी धरायचं. अशा प्रकारे यंत्रणा राबवायची असेल तर हे गुन्हेगारीकरण जे आता ते लोक ओळखायला लागले. जर रामराज्याची संकल्पना मांडत असतो, हिंदुत्व, रामराज्य वगैरे म्हणून सतत, तर मग शंका घेतलेली आहे, अत्यंत व्हॅलिड मुद्देसूद कागदोपत्री शंका घेतलेली आहे. मग तुम्ही आता अग्निपरीक्षा द्या आणि तुम्ही हे सिद्ध करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठाकडे म्हणून काही सर्वोच्च न्यायालयाकडून निकाल लागेल म्हणजे तुमचा बोलण्याचा मतितार्थ तोच होता.
नाही, कसं आहे हो, बरोबर आहे. खरंच बदललेलं आहे, हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. आणि नेतृत्वामध्ये बदल झाला की सगळ्या खाली ते पर्क्युलेशन होते की आपला उद्देश न्यायिक व्यवस्थापनाचा जो आहे, न्यायालयाचा जो आहे, तो अत्यंत न्यायिक असला पाहिजे. आणि तशा प्रकारची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. कारण की जेव्हा तेलंगणाच्या संदर्भात आपण विचार करतो की 10 आमदार BRSचे फोडण्यात आले आणि ते काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, तर त्यांच्या अपात्रतेची सुनावणी 3 महिन्यात घ्या असे आदेश जे दिलेले आहेत, म्हणजे आधीच्यासारखे मिळमिळीत आदेश नाही आहेत, शक्य तेवढ्या लवकर सुनावणी घ्या असं नाही आहे. ज्याचा गैरवापर करत राहुल नार्वेकरांनी ते एकदा महाराष्ट्रातलं मॅटर पेंडिंग ठेवलं होतं विधानसभा अध्यक्ष म्हणून, तसं हा आदेश नाही आहे. त्यांना 3 महिन्यात म्हणजे 90 दिवसात याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने, ते म्हटलेलं आहे की 10वं शेड्यूल हे काही केवळ बघण्यासाठी नाही आहे, तो गमतीचा भाग नाही आहे, तर तो संविधानाचा अविभाज्य भाग आहे. मग जर अपात्रतेसंदर्भातली प्रक्रिया सांगितली असेल तर ती झाली पाहिजे आणि त्यांच्यावरची प्रक्रिया किती काळासाठी सुरू राहील हे नसलं पाहिजे. हे जे सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे जस्टिस भूषण गवई यांनी मत व्यक्त केलेलं आहे, त्याच लाईनवर आता ही प्रक्रिया चालणार असेल तर एवढं नक्की आहे की जे जस्टिस सूर्यकांत म्हणाले त्या दिवशीच्या हिअरिंगमध्ये की शिवसेनेचं केवळ प्रकरण हे धनुष्यबाण पक्षचिन्ह याबद्दलचं आम्ही आता एक घेणार नाही, तर एकत्रित सुनावणी घेऊ अपात्रतेच्या निर्णयाच्या संदर्भात राहुल नार्वेकरांनी केलेल्या चुकांची. आणि एकत्रित सुनावणी जर झाली असेल, होणार असेल, तर मला वाटते की आता न्यायालय निर्णय देणार आहे. आणि निर्णय जर संविधानिकच होणार आहे याची आपण शाश्वती बाळगली तर संविधानिक निर्णय हाच आहे की एकतर शिवसेनेचं धनुष्यबाण हे पक्षचिन्ह गोठवलं पाहिजे किंवा ते एकनाथ शिंदेकडून काढून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे संविधानिक उद्देशाची पूर्तता करण्यासाठी एकनाथ शिंदेसोबत जे गेले होते सगळेजण पळून, ते अपात्र आहेत. ते वेगवेगळ्या वेळेस गेलेले आहेत, 1/3 बहुमताने ते फुटलेले नाही आहेत. त्यांना वेगवेगळ्या आमिषाखाली बोलवण्यात आलं, जमा करण्यात आलं. अनायसे ते 40च लोक जमले होते, अलिबाबा आणि 40 चोर सारखे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये असाच निर्णय होईल की उद्धव ठाकरेंची बाजू ही संविधानिक असल्यामुळे तसा निर्णय झाला तर मग गणित बदलणार ना महाराष्ट्रातलं.
आता सरकार
संबंधित आहे की मॅटर प्रलंबित ठेवायचं नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जे अपात्र आहेत किंवा अपात्रतेची शंका ज्यांच्याबद्दल आहे त्यांनी RAJSATTA उपभोगायची, मग आपण केव्हा तरी 5 वर्ष निर्णय द्यायचा आहे, बरोबर.
कोर्टाने ही टिप्पणी केली ना की
उच्च न्यायालयामध्ये जे प्रलंबित आहे, जे आता आम्ही मागणी करणार आहे की लवकर लावा, ते त्यांनी काय म्हटलं त्याच्यात की राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय चुकीचा आहे असं त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे. त्यांनी स्वतः हे म्हटलेलं आहे, पिटिशन पेंडिंग आहे, त्याच्यामध्ये मीच वकील आहे, मला माहिती आहे म्हणून तुम्हाला सांगतो अगदी कायदेशीर माहिती की ते जे अपात्रतेच्या संदर्भात राहुल नार्वेकरांनी निकाल दिला तो चुकीचा आहे असं भरत गोगावले आणि एकनाथ शिंदेसोबतच्या सगळ्यांनी पिटिशन दाखल केलं आणि मागणी केलेली आहे की तेव्हा जे उद्धव ठाकरेंसोबत होते त्यांना अपात्र जाहीर करा. मग आता एकतर हे निर्णय चुकीचा आहे आणि ते अपात्र जाहीर करा या दोन्हीचे जे ताळमेळ आहे तो कायदेशीर लागत नाही. त्यामुळे नुसतं कायदेशीर कृत्यांसाठी न्यायालयाचा वापर करायचा हे अत्यंत घृणास्पद आहे असं माझं म्हणणं आहे.
साहेब, आता पूर्ण महाराष्ट्र
आपण उभं राहिलं पाहिजे. म्हणजे उद्या जर एकनाथ शिंदेची खरोखर बाजू संविधानिक असेल, अमित शहांची खरोखर संविधानिक असेल, तर मी तर त्यांच्या बाजूने पण उभा राहील. परंतु तुम्ही संविधानिक वागून तर दाखवा, थोडा एक दिवसासाठी तर वागून दाखवा. दररोज असंविधानिक वागायचं, दररोज घटनाबाह्य वक्तव्य करायचे, त्या संसदेमध्ये ज्या पद्धतीचे भाषणं अमित शहा करतात अत्यंत आक्षेपार्ह आहे. चुकीची माहिती देतात, कोणी पण केव्हाचाही जन्म केव्हाही करतात ते कोणाचाही, आणि ज्या पद्धतीने ते नुसतेच इतरांना चिडवणे, डिवचणे, त्यांना घालून पाडून बोलणे, हे अशा प्रकारचं काही डॉक्टर आंबेडकरांनी अपेक्षित केलं नव्हतं कामकाज. ते अत्यंत संसदेचा जो अपमान आहे तो लोकशाहीचा सुद्धा अपमान आहे. पंतप्रधान मोदी तिथे हजर राहत नाही संसदेमध्ये, बाहेर फिरायला जातात कुठे पण, त्याचा काही उपयोग पण होत नाही आपल्याला. जबरदस्तीने सेकंड करतात इतरांची, म्हणजे किती आपण प्रतिमाहनन करून घेणार स्वतःचं, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. पुढं माहिती आहे की सगळेच बोगस झालेलं आहे, मतदार याद्या बोगस झाल्यात, मग मतदानावर बहिष्कार तुम्ही टाकणार का असं विचारतात ना त्यांना.
कायदा एक
मतदानांवर इतर पक्षांनी बहिष्कार टाकला पाहिजे हीच तर योजना आहे त्यांची. मग आता याच्यामध्ये
साहेब, आत्ताच सोडा,
नाही नाही, पण त्याच्यामध्ये असं
कसं आहे आपल्याला
याच्या पूर्वी याच्या.
आहे की
आता अमेरिकेमध्ये असं असताना तुमच्या पत्रकारांमार्फत दाखवलं गेलं असतं की नाही वक्तव्य किंवा संसदेमधलं किंवा विधानसभेतलं भाषण जे असते ना त्याचा पुरावा म्हणून तिथली व्यवस्था, न्यायव्यवस्था लगेच स्वीकार करते आणि लगेच त्यांनी कारवाई केली असती. जो यांनी प्रश्न विचारला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणीतरी हलवा जाऊन प्रत्यक्ष, तेव्हाच आम्ही दखल घेणार. हे अशी व्यवस्था नसते. लोकशाही आपली आहे तर आपण काम केलं पाहिजे त्यासाठी.
जनसुरक्षा कायदा तुम्ही.
त्यांच्यामध्ये पण काही दुर्गुण असतील मला माहीत नाही, चांगले गुण पण असतील ते पण मला माहीत नाही जास्त. परंतु मी का आलो इथे एवढ्यासाठी की संदीप सावंत हे प्रातिनिधिक आहेत. म्हणजे कोणी कोणाला धरायचं, घरातून ओढून न्यायचं, मारहाण करायची आणि परत मग त्याच्याबद्दलचे सगळे पुरावे त्यांना देण्यासाठी नकार द्यायचा.
हा व्हिक्टीमच्या राईट्सचा उल्लंघनाचा भाग आहे. म्हणजे मी एवढ्यासाठी आलो आहे की हे असतील यांच्या जागी मी असेल, तुम्ही कोणी असाल तरी जो व्हिक्टीम आहे, अन्यायग्रस्त आहे, त्याला त्याची बाजू मांडण्याची पूर्ण संधी कोर्टाने दिली पाहिजे. त्याबद्दलचे जे काही कागदपत्र आहेत ज्याच्या आधारे संशयित आरोपींवर केस चालणार आहे त्याची सगळी माहिती दिली पाहिजे. मग जे CCTV footage आणि त्याचं पेनड्राईव्हवर असलेलं सगळं डॉक्युमेंटेशन आहे ते त्यांना का देण्यात येत नाही? पोलीस जे पोलीस डायरी तयार करतात ती पोलीस डायरी का देत नाही, हा मुद्दा आहे. म्हणजे जिथे लपवालपवी होते ते सगळे मुद्दे त्यांना न देता केस सुरू करा, केस सुरू करा, कारण आम्हाला वरून आदेश आलेले आहे असं म्हणून चालत नाही. हेच मांडण्यासाठी मी इथे आलो. हे इथे मांडलं जसं मी ते कोणत्याही कोर्टात मांडलं असतं, कारण की हा मुद्दाच आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे म्हणून मी इथे आलो. आणि मला असं वाटतं की न्यायालयीन पारदर्शकता जिथे जिथे नसेल तिथे मी जायला पाहिजे, म्हणून मी आलो आणि या लोकांच्या मदतीने ती केस चालू आहे. आता आर्ग्युमेंट झाला आज आणि त्याच्यात निर्णय देतील न्यायाधीश काय असेल तो.
हां.
तर त्यांना ते ड्राईव्हमध्ये जे सेव्ह केलेल्या दोन ड्राईव्ह आहेत, काय म्हणतो आपण त्याला, हां, त्यांनी हजर राहायला पाहिजे ना कोर्टामध्ये. आरोपी आहेत ते, ते आमदार झाले असो की काही झालं, ते आरोपी आहेत ना ते. त्यांनी संशयित आरोपींनी कोर्टामध्ये प्रामाणिकपणे विद्यार्थी जसं शाळेत जातो तसं हजर राहिलं पाहिजे, लाईनीमध्ये उभं राहिलं पाहिजे. आज आम्ही कोर्टामध्ये हे पण सांगितलं, ते काय येत नाही. आणि मग एकतर्फी पद्धतीने घाई करायची, चालवा केस, चालवा केस, असं नसते. प्रक्रिया उल्लंघून आपल्याला चालणार नाही, हा मुद्दा महत्त्वाचा.